जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र, काही काही वेळेस ज्यावेळेस वाघ शांत असतो त्यावेळेस लांडगे जरा फुरफुर करतात आणि त्याच विषयावर आणि त्याच विषयाला आज आपल्याला हात घालायचा आहे. तुर्तास सांगायचं एवढंच की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील संयमानं, शांततेनं आपला लढा बऱ्याच वर्षापासून चालू ठेवत आहेत आणि त्यांचा लढा भयानक प्रकाश झोतात आला तो या 1.5 वर्षापासून. तेव्हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जी व्यक्ती एका समाजासाठी आपलं आयुष्य पणाला लावत आहे आणि आपल्या समाजाचा लढा देते वेळेस इतर समाजाचा अपमान होणार नाही, मानहानी होणार नाही याकडं विशेष गांभीर्यानं लक्ष देतं. एवढं असूनसुद्धा जे लांडगे आहेत त्यांचं मला नाव घ्यायचं नाही, पण नाव घेण्याची वेळ आलेली आहे. त्यातील एक लांडगा अजय बारसकर, जो की विकाऊ आहे, पाकिट आहे, तो पाकिटावर बोलतो. तो कुठला नगरसेवक नाही, एखादा सरपंच नाही किंवा जिल्हा परिषद मेंबर नाही किंवा विधानसभेमध्ये आजी माजी आमदारी नाही, तरीच त्याला हे गोदी मीडियावाले नेहमी पत्रकार परिषद घेऊन भाव देत आहेत व त्या माध्यमातून तो मनोजदादा जरांगे पाटलावर आग ओकत आहे. तो काय म्हणाला की जरांगे पाटलाचा खुटा उपटला, जरांगे फॅक्टर चाललाच नाही. कारण जरांगे पाटील म्हणाले होते की भाजपला पाडा आणि त्यांचं ज्या मतदारसंघात मतदान आहे घनसांगवी, तेथून राजेश टोपे उमेदवार होते. याचा अर्थ त्यांनी राजेश टोपेला मतदान केलं तर राजेश टोपेचा सुपडा साफ झाला, म्हणजे जरांगे पाटलाचाच सुपडा साफ झाला आणि जरांगे पाटील हे अपयशी आहेत, असे उद्गार त्यानं काढले. मला त्याला सांगायचं आहे की बाबा रे, जरांगे पाटलांनी ज्यावेळेस लोकसभेमध्ये पूर्ण एरिया फिरले मराठवाडा, त्यावेळेस मराठवाड्यातून सुपडा साफ झाला, त्यावेळेस त्यांनी पाडा म्हणून सांगितलेलं होतं. पण यावेळेस त्यांनी प्रत्येकाला समजून सांगितलं की बाबा तुम्ही स्वतःच्या मताचे तुम्ही मतदार राजा आहात, तुम्ही मालक आहात, तुम्हाला ज्याला पाडायचे त्याला पाडा, तुम्हाला जो योग्य वाटतो, जो तुमच्या संकटकाळी कामाला येतो त्याला निवडून आणा. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, 148 आमदार मागच्या विधानसभेत होते आणि या विधानसभेत 208 किंवा 16, म्हणजे 200च्या काहीतरी वर आमदार विधानसभेमध्ये निवडून आले आहेत. यावर बोलताना तो लांडगा म्हणाला, जरांगे पाटलाला गणित येत नाही किंवा जरांगे पाटलाला काही माहिती नाही. या विधानसभेत केवळ मराठा आमदार 112 आहेत. पण मला त्याच्या डोक्यामध्ये भरलेलं शेण काढायचं आहे की तू मराठा समजतो कोणते? अरे, जे कुणबी आहेत ते सुद्धा मराठा आहेत. मराठा व कुणबी एकच आहेत. असे मिळून मराठा आमदाराची संख्या 208च्या पुढे आहे आजच्या विधानसभेमध्ये. तेव्हा माहीत नसताना विनाकारण आग पाखड करून आणि स्वतःला प्रसिद्धी देऊन फुकटचं पाकिट घेऊन एका मोठ्या समाजसेवकावर, आंदोलनकर्त्यावर, संघर्ष योद्ध्यावर शे बोलणं बरं नाही. लांडग्याने लांडग्याच्या अवकातीत राहायला पाहिजे. आणि दुसरा लांडगा ज्याला की कामच नाही काही, एक तर प्रतिआंदोलन करतो, त्याशिवाय त्याच्याकडे दुसरा विषय नाही, त्याला मनोज जरांगे पाटलाचं नाव घेतल्याशिवाय झोप येत नाही. ज्याच्यावर मनोज जरांगे पाटील 1.5 वर्षात एकदाही बोलले नाहीत, त्याच्या कमेंटला एकदाही उत्तर दिलेलं नाही. कारण जरांगे पाटीलांना सांगितलं की आपला विरोधकच नाही आहे, आपलं भांडण सरकारशी आहे, आपण कोण्या विशिष्ट जातीबद्दल बोलत नाहीत. आणि आपली तर मागणी आहे की धनगर समाजाला STमधून आरक्षण मिळायला पाहिजे आणि त्या पाठिंब्याच्या आधारे जवळजवळ 90-95% धनगर समाज हा मनोजदादा जरांगे पाटलाच्या पाठीमागे आहे. तर या लांडग्यानं, हा जो लांडगा नंबर 2चा जरांगे पाटलाविषयी बोलतो, त्यानं ज्याचा प्रचार केला त्या सुरनरचे इंद्रसेन ईश्वर पाटील 43,556 मतांनी पराभूत झाले आणि घनसावंगीमध्ये कावेळी बळीराम खटके 77,765 मतांनी पराभूत झाली. त्यानंतर गेवराई मतदारसंघातून प्रियांका शिवप्रसाद खेडकर या OBC उमेदवाराचा ज्या लांडग्यानं प्रचार केला ते 94,918 मतांनी पराभूत झाले. त्यानंतर अहमदपूर मतदारसंघामध्ये गणेश नामदेवराव हाके याचाही प्रचार या लांडग्याने केला होता, ते 34,458 मतांनी पराभूत झाले. त्यानंतर परांडा मतदारसंघात सुद्धा प्रवीण रणबागुल यांचा प्रचार केला तर ते 90,556 मतांनी पराभूत झाले. आणि तुळजापूर मतदारसंघामध्ये स्नेहा सोनकाटे या उमेदवाराचा या लांडग्याने प्रचार केला, या वडापावने प्रचार केला, ते 1,23,955 मतांनी पराभूत झाले. त्याचप्रमाणे जिंतूर असेल किंवा असे अनेक असंख्य मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी या वडापाव लांडग्यानं OBC उमेदवाराचा प्रचार केला, वंचित बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार केला, त्यालाही पनवती लागलेली आहे. हा जिथे जाईल तिथं अपयश हे ठरलेलं आहे. पण हा पाकिटमार याने तिथं प्रचार केला आणि ते उमेदवार पाडले आणि हा म्हणतो की माझ्यामुळं महायुती निवडून आली. हे बोलणाऱ्यानं थोडं जिभेला हाड असल्यासारखं बोलावं, काहीतरी सत्य बोलावं, विनाकारण मनोजदादा जरांगे पाटलावर आगपाखड करू नये. आणि तिसरा लांडगा जो 2 महिने चूप होता तो निवडणुकीनंतर म्हणतो की माझ्या येवल्यामध्ये येऊन प्रचार केला तर काय फरक पडला? अरे काय फरक पडला? जर मनोज जरांगे पाटलांनी सभा घेतली असती तर फरक पडलाच असता. ती एक सांत्वनपर भेट होती. तरी त्या भेटीतून तुला जे प्रत्येक निवडणुकीमध्ये लाखाचं 1.5 लाखाचं मताधिक्य भेटतं ते यावेळेस केवळ 8 ते 10 हजारावर आलेलं आहे. तेव्हा इथून पुढे लांडग्यांनी बोलताना विचार करून बोलावं की वाघाची बरोबरी आपल्याला येत नाही. वाघ वाघच असतो. वाघानं जर एकदा पंजा उगारला तर लांडग्याचं शिल्लक काय राहील? मित्र हो, तुम्हाला काय वाटतंय ते जरूर कळवा. पटलं तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.